इनसाइड स्टोरीच्या एडिटर्स टेकमधनं जाणून घ्यायचं आहे. नेमका याच मुद्द्यावरती जाणून घेऊ Sunil Chavke सरांकडनं. सर, कसं बघता तुम्ही या मुद्द्याकडे?
ही नवी संसद जेव्हापासून झाली त्या नव्या संसदेत नियमांचं काटेकोरपणे पालन केलं जाईल असं मोदींनी भाषणात सांगितलं होतं. तर ही नव्या संसदेत कुठल्याही प्रकारचा अनुचित व्यवहार चालणार नाही ह्या उद्देशाने त्यांनी संसद विरोधक सदस्यांना वटणीवर आणण्याचा एक हे ठेवलेलं दिसतंय, उद्देश ठेवलेला दिसतो. दुसरी गोष्ट अशी आहे की इंडिया आघाडीची बैठक सुरू आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर त्यांचं मनोबल खचवण्यासाठी कदाचित ही कृती झाली असावी. तिसरी गोष्ट, तीन महत्त्वाचे कायदे एकत्रपणे संसदेत आता दोन्ही सभागृहामध्ये पास होणार आहेत. फौजदारी दंड संहितेच्या संबंधातले भारतीय साक्ष्य अधिनियम, भारतीय नागरी सुरक्षा संहिता आणि भारतीय दंड संहिता अशा तीन कायद्यांचा याच्यात पारित करायचे आहे. तर त्यात अभूतपूर्व गोंधळ झाला असता दोन्ही सभागृहांमध्ये आणि ते कदाचित पारित करण्यात बाधा निर्माण झाली असती या उद्देशाने असेल. आणि पुन्हा सभागृहाचे जे सभापती आणि लोकसभा अध्यक्ष आहेत त्यांना देखील दाखवायचं का आम्ही नियमांचं अतिशय काटेकोरपणे पालन करतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींचा आणि विशेष म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर आता 4-5 महिन्यांनी लोकसभा निवडणुकीची हे होईल, मतदान होईल, तेव्हा ह्या जेवढे निर्वाचित खासदार आहेत लोकसभेचे त्यांचं कुठेतरी मनोधैर्य खचवणे आणि विरोधक मुक्त संसदेचं एक चित्र पण ह्या निमित्तानं सादर करण्यात आलेलं आहे असं मला वाटतं.
ओके सर, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेसाठी. त्यामुळे याचे पडसाद कसे उमटतात आणि विरोधक किती आक्रमक होतात का, विरोधकांची नेमकी भूमिका काय असणार, इंडिया आघाडीत याचे कसे पडसाद उमटतात हे पाहणं येत्या काळात महत्त्वाचं असणार आहे. त्यावरनं राजकारणाची पुढची दिशा ठरताना पाहायला मिळणार आहे.
आई भवानीचा गजर म्हणजे
zee 24 taas.